मिरज गांधी पुतळा, मिरज ST stand परिसरातील सिंगल यूज प्लास्टिक तपासणी जप्तीची कारवाई. व्यवसायधारक यांनी यापुढे बेकायदेशीर सिंगल यूज प्लास्टिकचा वापर चालू ठेवला तर यापुढे कारवाई देखील कडकच होणार. आयुक्त शुभम गुप्ता. शुभम गुप्ता आयुक्त यांनी सिंगल यूज प्लास्टिक कडक कारवाई करण्याचे आदेश देऊन सहाय्यक आयुक्त यांना सदरची कारवाई सातत्याने करण्याबाबत सूचित केले आहे. विजया यादव व वैभव साबळे यांनी या व्यावसायिकावर 2पेक्षा जास्त दंडात्मक कारवाई केली आहे. त्या व्यावसायिकावर यापुढे फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समिती क्रमांक 4 मिरज कार्यक्षेत्रात गांधी पुतळा ते मिरज ST stand परिसरात सिंगल यूज प्लास्टिक तपासणी, जप्ती व दंडात्मक कारवाई मोहीम घेण्यात आली. सदर मोहीममध्ये एकूण 17 आस्थापनाची तपासणी केली व 9 आस्थापना यांना एकूण दंडात्मक कारवाई 43,000 रुपये इतकी करण्यात आली. 25 किलो नियमबाह्य प्लास्टिक जप्त करण्यात आले. या मोहिमेमध्ये स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, जिजाराम मोरे, नितीन कांबळे, अक्षय घोलप, निखिल कोलप, सचिन वाघमोडे सहभागी होते.